बॉलिवूडमध्ये नेहमीच समाजातील वेगवेगळ्या विषयांवर सिनेमा बनवण्यासाठी प्रसिद्ध असलेले दिग्दर्शक Madhur Bhandarkar आता त्यांचा अजून एक सिनेमा घेऊन येत आहेत. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये पूर्व पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी देशावर आणीबाणी लागू केली होती. याच आणीबाणीवरती त्यांचा हा आगामी सिनेमा बेतलेला आहे. मधुर भांडारकरच्या आगामी सिनेमाचे नाव एअर हॉस्टेस किंवा बॉलिवूड वाईफ्स असे असेल असे काहींचे म्हणणे होते, परंतु भांडारकर यांनी स्वतः ट्विटरवरून त्यांच्या आगामी सिनेमाचे नाव इंदू सरकार असल्याचे स्पष्ट केले. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये इंदिरा गांधी यांनी आणीबाणीची घोषणा केली होती. सुमारे एकवीस महिने ही आणीबाणी सुरू होती. या दरम्यान जनतेच्या मूलभूत हक्कांवरही निर्बंध घालण्यात आले होते. त्यामुळे या निर्बंधांवरती आणि आणीबाणीवरती Madhur Bhandarkar कशा पद्धतीने सिनेमा बनवणार हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. अधिक माहितीसाठी पाहत रहा loksatta डॉट कॉम.